नमस्कार, मी sandeep chavan आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. सध्या MAHARASHTRAत हे लंपट, लिंगपिसाट आणि नराधम यांच्या टार्गेटवर अल्पवयीन मुली आहेत. जाईल तिथं कुठल्याला कुठल्या तरी जिल्ह्यातून कुठल्या तरी छेडछाडीची, विनयभंगाची, लैंगिक छळाची किंवा लैंगिक अत्याचाराची बातमी समोर येते. MAHARASHTRAत नेमकं चाललंय तरी काय? नुकतीच एक घटना आपण ठाणे जिल्ह्यातल्या शहापूरच्या शाळेत घडताना पाहिली. त्या ठिकाणी बाथरूममध्ये आणि बाथरूमच्या टाईलवर किंवा भिंतीवर त्या ठिकाणी एक रक्ताचा डाग आढळला म्हणून शाळेतल्या विद्यार्थिनींना त्यांचा गणवेश काढून त्यांची तपासणी करण्यात आली. म्हणजे कुठं गेलंय हे सगळं, म्हणजे काय मला कळेना की नेमकं चाललंय काय. काल आपण प्रकार बघितला, अगदी 6 तारखेला उघडकीस आलेला, 7 तारखेला त्याची फिर्याद नोंदवता नोंदवता नाकीनऊ आले नातेवाईकांना. सांगलीतल्या आटपाडीमधली करगणी गावातली घटना, त्या ठिकाणी जी 4 टवाळखोर टाळकी होती त्यांनी एका मुलीचा कसा गैरफायदा घेतला, अक्षरशः तिच्यावर लैंगिक अत्याचार करून त्याचे व्हिडिओ काढले आणि ब्लॅकमेल करण्यास सुरुवात केली. शेवटी त्यांच्या त्रासाला कंटाळून त्या मुलीनं गळफास घेतला, आत्महत्या केली. तीही दहावीतलीच होती, उत्कृष्ट खेळाडू, आर्मीत जायचंय असं ती म्हणत होती. तिच्या वह्यांवर देखील आर्मी प्रेमी, वर्दी प्रेमी असं लिहिलेलं होतं. म्हणजे नेमकं चाललंय काय? नराधमांना दुसरं आता अल्पवयीन मुलींना छेडछाड करण्यात, त्यांच्यावर लैंगिक अत्याचार करण्यात इथपर्यंत हे सगळे नराधम चटावलेले आहेत. आणि Beedमधलं प्रकरण तर आपल्याला अख्ख्या MAHARASHTRAला माहीत झालंय. उमा किरण शैक्षणिक संकुल या खाजगी कोचिंग क्लासेसमध्ये त्या कोचिंग क्लासेसचा चालक मालक तो लंपट विजय पवार आणि त्याचा चेला तो खाटोकर, प्रशांत खाटोकर, या दोघांनी देखील तिथल्या मुलींना बॅड टच केला, त्यांना नग्न करून त्यांचे फोटो काढले. आता नेमकं म्हणजे चालय काय? आणि आता पुन्हा मी एकदा पुन्हा Beed जिल्ह्याकडेच येणार आहे, म्हणजे पुन्हा Beed, त्यामुळे माझा आजचा लाईव्हच आहे. या शिक्षकाला धरून तुडवा, आधी मुलींना बॅड टच, मग म्हणाला तुमचे नवरे निवडा.
पुन्हा Beed, ही कसली कीड, काय कळेना झालंय. Beed शहरातलं त्या पोक्सोचं प्रकरण आणि आता Beed जिल्ह्यातल्या Kaij तालुक्यातल्या सुर्डी_सोनसांगवी या गावातल्या ZP शाळेचं प्रकरण. इथे तर हा इतका नीच आहे हा शिक्षक की या शिक्षकाने हद्दच केली आहे. म्हणजे कुठेतरी एका खेडेगावातली झेडपीची शाळा, मुली शिकायला येत आहेत, लहान मुली ज्या भविष्यात काहीतरी घडायचंय त्यांना, आणि अशा शाळेत आलेल्या सहावीतल्या मुली, सहावीतल्या, दुपारची सुट्टी झाली, मधल्या सुट्टीत पोरं पोरी खेळतात, या मुली आपल्या कॅरम खेळायला बसल्या. तिथं हा नीच लंपट नराधम आला आणि तिथंच त्यांनी त्या सहावीतल्या कोवळ्या मुलींना बॅड टच करायला सुरुवात केली. आणि मग काय म्हणाला, तुमचे नवरे निवडा. अरे आता ह्याला कुणीतरी धरून तुडवा, आणि याची लायकीच नाहीये शाळेत मुलींना शिकवण्याची, मुलांना शाळेत, अहो याची लायकीच नाही. म्हणजे हा पात्र, याला शिक्षक कोणी केला हा पहिला प्रश्न पडला. आता त्यातल्या एका मुलीनं ही तक्रार आपल्या घरी म्हणजे पालकांना सांगितली. म्हणजे मुळात हा जर सगळा आपण विषय पाहिला तर 3 जुलैला ही घटना घडली आणि या सगळ्या प्रकरणामध्ये 8 जुलैला याची तक्रार नोंद झाली. म्हणजे 3 जुलैला ही घटना घडल्यानंतर आता मुली बिचाऱ्या कसं सांगायचं घरी की शिक्षकाने असं काय उद्योग केलाय. शेवटी एका मुलीनं तिला राहता राहवलं आणि तिने घरी सांगितलं. पालकांनी थेट 8 जुलैला गट शिक्षणाधिकारी जे आहेत लक्ष्मण बेडसकर यांच्याकडे लेखी तक्रार केली, त्यांना प्रत्यक्ष भेटून. आता गट शिक्षणाधिकाऱ्यांनी देखील तात्काळ यावर ऍक्शन घ्यायचा प्रयत्न केला. त्यांनी मग ते मुख्याध्यापक असतील आणखी केंद्र प्रमुख असतील त्यांना सोबत घेतलं आणि थेट शाळा गाठली आणि शाळेत जाऊन चौकशी केली. आता तिथं चौकशी केल्यानंतर या नीच नराधमानं गट शिक्षणाधिकाऱ्याकडे हो असं झालंय म्हणून कबुली पण दिली. आता त्याचा चौकशी अहवाल गट शिक्षणाधिकाऱ्यांनी वरिष्ठ कार्यालयात पाठवलेला. म्हणजे यांची टेंडन्सी बघा या असल्या शिक्षकांची की हे काय करतील, काय बोलतील. अल्पवयीन मुली अगदी कोवळ्या हो. आणि अशा या शिक्षकांना, हा जो कोण आहे ना, याने आधी एक उद्योग केलेला आहे. याच्यावर आधी देखील विनयभंगाची याच्या विरोधात तक्रार होती, पण ती गावात वाच्यता झाल्यानंतर गावातल्याच गावात ती मिटून त्याचा विषय संपवण्यात आला. तो तिथंच जर त्याला तुडवला असता आणि तिथंच त्याची गावात धिंड काढली असती तर हा पुढचा प्रकार घडला नसता. आता या शिक्षकाचा कारनामा आणखी वेगळा आहे. हा पण कुठल्या तरी सावकारी आणि प्लॉटिंगच्या व्यवसायात आहे. बघा, म्हणजे हे ऑलरेडीच गडगंज आहेत हो. यांना शाळा म्हणजे टाइमपास आहे, आपला जायचं आणि असले काहीतरी उद्योग करण्यासाठी शाळा, दुसऱ्यांच्या पोरी छेडायच्या याच्या काय, याला काय पोरी बाळी नाहीत.
हे गब्बर सावकारी व्याजानं पैसे द्यायची, प्लॉटिंग पाडायचे, पैसे काढायचे. तो पोक्सोचा तो विजय पवार पण तसाच. ही सगळी जी काही गँग आहे ना, इतकी नीच विकृती आणि इतकी नीच प्रवृत्ती यांची झालेली आहे ना. मी तर म्हणतो समोर आला ना, कळलं की ह्याने हा उद्योग केला की पहिले यांची चपलाचा हार घालून गाढवावर धिंड काढली पाहिजे अख्ख्या गावात, प्रत्येकाला कळलं पाहिजे हा कोण आहे आणि यांनी काय उद्योग केला. आता हे एवढं सगळं झाल्यामुळे अर्थातच विद्यार्थी पालक घाबरणार ना. अहो ते शाळेत आपली मुलगी आपला जीव पाठवतोय हो, तिथं काळीज पाठवतोय आपण आपलं. काय सांगलीची ती घटना आहे. बिचारी ती मुलगी कुठेतरी शेतातल्या कुटुंबात, शेतातल्या घरात राहायची, शाळेत येणं जाणं, उत्कृष्ट खेळाडू होती ती. सकाळी 5-5:30 उठायची, गुरांना चारा घालायची, मग 1-1.5 किलोमीटर रनिंग, मग शाळा, एक्स्ट्रा क्लासेस पण तिने लावले शिकण्यासाठी, आर्मीत जायचंय म्हणून, देशसेवा करायची म्हणून. आणि टवाळकी चार, त्या कासाई नावाची बेकरी आहे, त्या बेकरीचा हा मालक गेंड, काल बोललो तुम्ही, या गेंड्याला गेंड्याची कातडी सोडून काढा. आणि त्याची ती चार टाळकी त्याच्यासोबतची, तो रामदास गायकवाड, रोहित खरात आणि तो अनिल काळे. मग असं काहीतरी बघायचं, वाईट नजर ठेवायची. मग असं कुठे चॉकलेट दे, गोळी दे, बिस्किट दे, कोण आपलं आलं बेकरीवर, मग हळूच नंबर काढला, फोन नंबर काढल्यावर फोन नंबरवर त्रास द्यायला सुरुवात केली. शेवटी त्यांनी त्या मुलीला अक्षरशः त्या या गेंड्यानं तिथंच त्याच्या शेजारी एक बँकेची शाखा आहे, त्या शाखेच्या वरची खोलीच घेतली होती भाड्यानं, आणि परत त्याच्या बेकरीत आत एक खोली होती, त्याच्या बेकरीत पण सीसीटीव्ही आहेत, त्याचे DVR काढले पाहिजे पोलिसांनी. आणि हे सगळं त्यानं त्या मुलीला तिथं नेऊन, त्या खोलीवर नेऊन तिच्यावर अत्याचार केला, व्हिडिओ शूट पण केलं आणि मग तिला आणखी त्रास द्यायला सुरुवात केली. आता हा त्रास इतका असह्य झाला तिला की ज्या रात्री तिने आत्महत्या केली त्या रात्री 11 वाजेपर्यंत हा गेंड आणि त्याची ती काही टवाळकी आहे ती तिला फोन करून त्रास देत. शेवटी तिने फोन बंद केला, घरी तक्रार केली, असं असं घडलंय बाबा, मला खूप त्रास होतोय. बाबांनी सांगितलं असू दे, उद्या तुझ्या चुलत्यांना घेऊन आपण चर्चा करू आणि पोलीस स्टेशनला जाऊ. पण उद्या उजाडलाच नाही हो तिच्या आयुष्यात. रात्री 11:30लाच तिनं लोखंडी अँगलला दोराचा गळफास लावून आत्महत्या केली. आता मला हा प्रश्न पडला आहे की हे सगळं जे काही चाललंय, हे नराधम नीच जे आहेत ना, यांच्या सगळ्यांना, हे जे कोण आपल्याला दिसतायत, हे शिक्षक, हे ओळखी पाळखीचे, मुलींना जाळ्यात ओढणं, हे कुठं सापडलं ना असं पहिले की तिथं ठोकून काढली पाहिजे.
मासिक पाळी आली कुणाला हे चेक करण्यासाठी शाळेचा गणवेश काढला. अरे काय पद्धत आहे ही? काय म्हणजे मला काय कळे ना. आणि हा तो गेंड आहे ना, त्या आटपाडी प्रकरणामध्ये करगणीमध्ये तिनं आत्महत्या केली आहे हे बघायला तिच्या घरच्या आजूबाजूला फिरत होता. म्हणजे बघा किती नीच आहे. याचा बाप पण तसाच आहे, सावकार, व्याजानं पैसे येतो 25-30%, 25% 50%, दोनदा तडीपाऱ्या दोन जिल्ह्यातनं. त्याला कुणी परत गावात आणला आणि त्याचं हे पोरग, आणि त्यानं थाटलं बेकरी, आणि बेकरीत हे असलं उद्योग. त्याच्याकडे जे काही व्हिडिओ असतील त्या व्हिडिओत सुद्धा आणखी काही 5-6 महिलांसुद्धा व्हिडिओ आहेत अशी गावकऱ्यांचं म्हणणं आहे. इतकी भयानक अवस्था आहे. आणि त्यात आमचं पोलीस खातं म्हणजे कुणाला वाचवतायत हेच कळत नाही. सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे. आणि एवढं उत्तम ब्रीद वाक्य तुमचं आणि तुम्ही नेमकं उलट करताय. म्हणजे या सगळ्या प्रकरणांमध्ये जेवढी काही प्रकरणं मी आता तुम्हाला सांगितली ना, इथं प्रत्येक वेळी पोलिसाचा काहीतरी रोल आहेच, कोणतरी पाठीशी घालतच, कुठेतरी पॉलिटिकल प्रेशरच्या खाली येतातच. आता या टोणग्यानं, या शिक्षकानं तुमचे नवरे निवडा म्हणजे काय म्हणायचंय तुला? नाही म्हणायचं काय तुला? अरे आपण बोलतोय कुणाशी, वय 6वीतली पोरगी, ती 11-12 वर्षाची पोरगी, आणि त्या मुलींना तू त्या बिचारा कॅरम खेळत बसल्यात आणि तिथं जाऊन तो हा उद्योग करतो. अहो यांच्या कसल्या चौकशी आणि कसलं काय तो अहवाल आणि मग ते चौकशी आणि असलं काय बघताय तुम्ही? अहो मुलगी सांगते ती खोटं सांगते का? बरं एकटी सांगते का? सगळ्या बऱ्याच जणी आहेत तिथं, तिथंच धरून तुडवला पाहिजे पहिले, बाकीचं नंतर काय असेल ते. पण याच जो काही मधला गॅप जातो ना, स्पेस जाते 4-5 दिवस, त्यातच हे सगळे पुरावे नष्ट करतात, इकडं तिकडं फिल्डिंग लावतात, पॉलिटिकल प्रेशर आणतात, पोलिसांना चिरीमिरी देतात. आटपाडीतले तर अक्षरशः पोलिसांवर तुटून पडलेत सगळे तिथले गावकरी. मग हे असलं सगळं जे काही चाललंय ना, सगळा उद्योग हा कुठे ना कुठेतरी कमी व्हायला पाहिजे. पोक्सो अंतर्गतले गुन्हे आता वाढायला लागलेत, MAHARASHTRA त गुन्हे वाढायला लागलेत. बारकी बारक्या पोरी, बारक्या बारक्या मुली, कोवळ्या मुली यांच्यावर या नराधमांची नजर जायला लागली आता. तर काय करणार त्या बारक्या बिचाऱ्या? एखादी मोठी असली तर प्रतिकार तरी करेल, ती बारकी काय करणार? म्हणजे नशीब तिला तेवढी हुशारी होती, तिने घरी येऊन सांगितलं.
आता हे कुठं घडलंय? Beed जिल्ह्यातल्या Kaij तालुक्यातल्या सुर्डी_सोनसांगवी या गावातल्या ZP शाळेत. म्हणजे जवळपास 17 किलोमीटर Kaij तालुक्यापासून त्या गावाचं अंतर आहे. किती आत आहे ते? म्हणजे हे सगळं प्रकरण जे आहे ना इतकं भयानक झालं काय, इथं कुणाच कुणाला पायपोस राहिलेला नाही, मागमूस राहिलेला नाही. जो तो आपल्या सगळ्या विकृत चाळ्यांनी भरलेला आहे. आणि अशांना सगळ्यांना निवडून काढून ना यांची एका ठिकाणी सगळी गाढवावरून धिंड काढायला पाहिजे. यांची पात्रताच ती आहे. त्या सांगलीच्या प्रकरणात नातेवाईकांनी आरोपींना पकडून द्यायचं, ही कुठली पद्धत आहे? मग पोलीस काय करत होते? गोट्या खेळत होते? हे खरंच भयानक आहे बाबा. आणि या सगळ्या प्रकरणावर म्हणजे MAHARASHTRA त जे काय आपण बघतोय ना, काल परवा मी तुम्हाला सांगितलं ते ब्रह्मांड नायक हॉस्पिटलचं नाव ब्रह्मांड नायक, त्या डॉक्टरनं नर्सलाच तिथं तिचा विनयभंग केला. तुझ्या अंगावर कुठं कुठं मस आहे मला दाखव. ती बिचारी दाखवायला गेली, मला एक मस आहे ती फक्त काढायची आहे, तर नर्सला पण यांनी सोडलं नाही. आता काय बोलणार सांगा? या असल्या विकृत स्वरूपाचे भरलेले सगळे आहेत ना, या सगळ्यांना पहिल्यांदा ज्यावेळी ती मुलगी तक्रार देते ना, तिची तक्रारच पहिल्यांदा ग्राह्य मानली पाहिजे आणि त्याच वेळी यांना ठोकून काढलं पाहिजे, तुडवलं पाहिजे यांना. तर आणि तरच या सगळ्या गोष्टी पुढं भविष्यात या असलं कोणी. आणि या आता पोक्सो अंतर्गत ना एकदा गुन्हा दाखल झाला तर परवाच म्हणजे कालच नीलम गोऱ्हे ज्या विधान परिषदेच्या उपसभापती त्यांनी स्पष्टच सांगितलेलं आहे, फास्ट ट्रॅकवर केस चालवा ही सांगलीतली पहिली. हा पण कोण आहे तो, हा Kaij मधला जो काय आहे ना तो सुर्डी सांगवीतला शिक्षक, पहिल्या हात घ्या त्याला, ते बाकीचं राहू दे चौकशी फिवकशी, ते नंतर करता येईल. आणि एकाला हात टाकला की बाकीचे शाणे होतात. पण इथं काय एक सुटलाय ना मग काय आपल्याला तरी काय होतं. अशा प्रकरणात नाही सगळी ही टाळकी वाढलेली आहे त्यांची. म्हणून यांच्यावर जर चाप बसवायचा असेल, जर बसवायचा असेल ना, तर पहिले पोलीस सक्षम पाहिजे. तो आमच्या पोलिसांचाच दरारा कमी पडलाय, पोलिसांचाच धाक कमी पडला तर काय करायचं आता? इतकी वेळ भयानक आली की नातेवाईकांनीच आरोपींना पकडून पोलिसांसमोर हजर करायचं, तर याच्यापर्यंत काय बोलायचं आता? बरं तुम्ही दोन दोन दिवस लावताय गुन्हा दाखल करायला, मी कशासाठी हे सगळं? सर्वसामान्यांच्या हितासाठी असलेले पोलीस आज जर अशा या प्रकरणांमध्ये या आरोपींचीच बाजू घेत बसले तर करायचं काय सगळ्यांनी?
त्यामुळं आता एकच म्हणणं आहे, या सगळ्या प्रकरणामध्ये जे काय आता हे सगळे जे मुलींनी तिथं तक्रार दिली रे दिली की पहिले याला आत घेऊन त्याला अख्ख्या गावात फिरवता आला पाहिजे, बेड्या घालून धिंड काढली पाहिजे त्याची, तर आणि तरच बाकीच्यांना कळेल की असला काय उद्योग केला, असला काय नीच प्रकार केला तर या असा आपल्या बाबतीत घडतं. म्हणून माझं म्हणणं आहे, पहिल्यांदा या शिक्षकाला तुडवा जो म्हणतोय सहावीतल्या मुलींना तुमचे नवरे निवडा. पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.